नमस्कार. बघा, आपल्याला शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर विद्यार्थी संख्या आणि त्यानंतर संच मान्यता याबाबत कायम संभ्रम असतो. मग त्या दृष्टीने आपण चॅट जी पी टीचा जर उपयोग केला तर नक्कीच आपण त्याचा उपयोग करू शकतो. आता उदाहरणार्थ मी माझ्या समजा एखाद्या आपण एक्स वाय झेड शाळा बघूया आणि त्या शाळेची पटसंख्या आपण कॉपी करून चॅट जी पी टीला दिली आणि ती देण्याच्या आधी ती देण्याकरता मी पेस्ट केली. पेस्ट केल्यानंतर कोणत्या जी आरनुसार असावी याच्यासाठी तो जी आर मला हवा आहे. मग महाराष्ट्र शासनाचा जो दोन हजार चोवीसचा जी आर आहे त्याच्यामध्ये संच मान्यता दिलेली आहे आणि त्या संच मान्यतेच्या जी आरनुसार आपल्याला ही संच मान्यता हवी आहे. आता ॲक्च्युअल माझ्याकडे मुलं पाचवीला सत्तर, सहावीला एक्क्याऐंशी, सातवीला पंच्याण्णव, आठवीला एकशे चोवीस, नववीला एकशे त्र्याऐंशी, दहावीला एकशे एकोणपन्नास आहेत. आता मी काय केलं, एकूण सातशे दोन आहे आणि जे माझे प्रोव्हिजनल ॲडमिशन आहे ते मी पकडलेले नाही आहेत. त्याला कारण की संख्या कमी जास्त होत असते. तसं मी सातशे त्रेपन्नपर्यंत जाणार आहे माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्वांच्या सहकार्याने. तर आता बघूया आपण कमीत कमी या सातशे दोनवर करून घेऊया आणि त्याच्याकरता मी जी आर पण ठेवला आहे आणि त्याच्यात मला काय पाहिजे, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, कारण माझ्या शाळेला उपमुख्याध्यापक पद नाही आहे. त्याच्यानंतर विशेष शिक्षक, विशेष विशेष शिक्षक, त्यानंतर मला हवेत जी आर प्रमाणे प्रमाणे इतर पदे इतर पदे आणि त्याकरता पी डी एफ वाचावा, त्यासाठी पी डी एफ वाचावी साठी पी डी एफ अभ्यासून अभ्यास करून मला संच मान्यता हवी. म्हणजे आपल्याला ब्रीफ आयडिया येईल. संच मान्य ही काय गव्हर्मेंटची नाही, आपल्याला आपल्या स्कूलचा अंदाज येतो. आता त्या पद्धतीने चॅट जी पी टी मला देते. आपण दिलेली इयत्ता पटसंख्या सातशे दोन, मार्च तो जी आर क्रमांकनुसार शाळेच्या संच मान्यता सविस्तर पाचवी सत्तर, एक्क्याऐंशी, एकशे एकोणपन्नास, एकूण सातशे दोन आहे. तर जी आरप्रमाणे संच मान्यता, पदाचे नाव प्राथमिक शिक्षक एकसष्ट ते नव्वदसाठी तो तीन देतो आहे आणि तीनशे पुढे एकशे पंच्याहत्तरपर्यंत पाच आणि पुढे चार असे नऊ आणि दहावीला दोनशे वीससाठी नऊ आणि पर्यवेक्षक मुख्याध्यापक एकशे पन्नासपेक्षा जास्तला एक, पर्यवेक्षक एक आणि विशेष शिक्षक तीन दिले. कला एक, क्रीडा एक आणि I C T एक, एकूण सव्वीस पदे दिलेले. तपशीलवार संक्षेप देतो येतो. प्राथमिक गट सत्तर विद्यार्थी, जी आरनुसार एकसष्ट नव्वदला तीन शिक्षक, सहावी ते आठवी तीनशे, एकशे पंच्याहत्तरपर्यंत पाच पदं, पुढे तीन पॉईंट सत्तावन्न म्हणजे हे नऊ पदं. आता अशा रीतीने तो फायनल आपल्याला संच मान्यता देते. ते माझ्या मागच्या वर्षाच्या याच्या बरोबर आहेत. म्हणजे मला अनुमान येतो, आपल्याला पी डी एफ पाहिजे, पी डी एफ येते की आपल्या शाळेमध्ये नेमके किती पदं आता मिळणार आहेत याची संक्षिप्त आयडिया आपल्याला त्या जी आरनुसार येते. Thank you. याचा नक्कीच आपण सर्व उपयोग करू.